कडे आणि मेडिकल किंवा इतर वैद्यांकडेही न मिळणारे आणि फुकट असणारं एकमेव औषध, जे सर्व रोग पळवून लावते आणि नव्यानं जगण्याची ऊर्जा देते, असे औषध म्हणजे दुसरं काही नाही तर हास्य, हसणे. एवढंच करायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो ना. चला तर मग, आज आपण इथेच बसल्या बसल्या मोठमोठ्याने हसूया आणि सर्व रोगांना पळवून लावूया. चला तर, हसा आणि आयुष्य वाढवा. अशाच कॉमेडी बातम्या घेऊन येत आहेत आमचे बालचमू. सदर बातम्या ह्या काल्पनिक आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
सर्वांना नमस्कार. अलबत्ता खलबत्ता बातमीदार बेपत्ता या आकाशवाणीच्या सदा बंद कधीतरी लागणारे तेली कुंभारवाडी या केंद्रावरून आपणास छोट्या मोठ्या बातम्या मी पोपटराव पाटील आपणास देत आहे. त्या तुम्ही शांतपणे ऐकू नका, अशी नम्र विनंती. एक, आज तेली कुंभारवाडीत श्री ब्राह्मण मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या उत्साहात साजरा. चाकरमान्यांची मोठ्या संख्येने हजेरी. तेली कुंभारवाडीत भक्तिमय वातावरण. सर्वांच्या आनंदाला उधाण. दोन, श्री ब्राह्मण मंदिराचा जीर्णोद्धारानिमित्त वाडीत विविध कार्यक्रमांचे आयोजन. खास आकर्षण, उद्या संध्याकाळी ठीक 10 वाजता ओंकार ग्रुप प्रस्तुत नाट्यपुरी हा नाट्यप्रयोग. रसिक प्रेक्षकांनी उद्या याचा लाभ घ्यावा. तीन, यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी अशोक टिळेकर यांना थेट आम आदमी पक्षाकडून तिकीट जाहीर.
टाळ्या. टाळ्या झाल्या पाहिजेत.
कार्यकर्त्यांचे उत्साहाचे वातावरण. चार, आपल्या कार्यकर्त्यांना चुना तंबाखू न मिळाल्यामुळे श्री संजय गुडेकर यांचा काँग्रेस पक्षाला राम राम व शिंदे गटात जाहीर प्रवेश. यानंतरच्या बातम्या थोड्या विश्रांतीनंतर.
देखा है पहली बार नवीन मारुती कार, घेवकर को, घेवकर को, देखा है पहली बार, हाताची शेपूट लांब, ओळकर को, ओळकर को, ओळकर को.
काकडी घ्या काकडी, ताजी ताजी काकडी, तेलीवाडीची काकडी, काकडी घ्या.
काकडी, नजर होणार नाही वाकडी. पुन्हा एकदा ठळक बातम्या. तेलीवाडी येथील प्रसिद्ध ड्रायव्हर श्री मनीष मटकर यांना थेट विमान चालवण्याचे लायसन मिळाले आहे. लायसनाचे वितरण परिवहन मंत्री श्री दादा भुसे यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. 6. तेली कुंभारवाडी येथील रोशन मटकर, वैष्णवी मटकर, रुचिका पिहारकर यांची मेडिकल क्षेत्रात भरभराटी. गोळ्या, औषधे फुकट मिळतील असे त्यांच्याकडून सांगण्यात आले आहे. 7. चुना तंबाखू ग्रुपच्या अध्यक्षपदी वाडीतील श्री संजय गुडेकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा मुंबई मंडळाकडून जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. 8. वाडीतील श्री गजानन मटकर यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श शेतकरी पुरस्कार जाहीर. श्री दादा भुसे यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्या विश्रांतीनंतर. कांदे घ्या कांदे, तेलीवाडीचे कांदे, ताजे फ्रेश कांदे. कांदे घ्या कांदे, होणार नाही वांदे. कांदे घ्या कांदे, भाजीत घाला, वांग्यात घाला, भेंडीत घाला. कांदे घ्या कांदे, होणार नाही वांदे. ओ ओ जा रे जा रा, पावडर लगा के आ रा, पावडर नहीं मिली तो चीरा लगा के आ रा. पुन्हा एकदा ठळक बातम्या. 9. वाडीतील पैलवान श्री दीपक मटकर विरुद्ध पैलवान श्री प्रकाश वाडेकर यांच्यात कुस्तीचा जंगी सामना होणार आहे. तरी त्याचा कुस्ती शौकीनांनी लाभ घ्यावा. 10. यंदाचा आदर्श सुनबाई पुरस्कार वाडीतील सौ मानसी मटकर यांना जाहीर. वाडीत त्यांचे खूपच कौतुक होत आहे. 11. गडबड गावातील सर्व लग्न न जमणाऱ्या पोरांचा नशीब माझा गांडू तर कोणावांगडा हा पुरस्कार देण्यात येणार आहे. 12.
आणि शेवटी हवामानाच्या अंदाजानुसार सूर्य सकाळी उगवणार असून संध्याकाळी मावळणारच आहे. तेव्हा हसताय ना, हसायलाच पाहिजे. हसा, खेळा, मजेत जगा. चला, हवा येऊ द्या.
अति सुंदर. खूपच सुंदर सादरीकरण आपल्या तेलीवाडी, घटमट तेलीवाडी शाळेचं. परत एकदा शेळके मॅडम यांचं मनापासून आभार.
1 मेला.
आमचे ढोलकी वादक प्रकाश वाडेकर यांच्याकडूनही 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांनी स्वीकारावं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो. रोशन मटकर, रोशन मटकर यांच्याकडून या बातम्यांसाठी हे 100 रुपयाचं असं बहुमोल पारितोषिक आलंय.
सांगा नाव.
आपल्या मंडळाचे सचिव राजेंद्र बांबरकर यांच्याकडून सुद्धा हे 100 रुपयाचं असं बहुमोल पारितोषिक आलंय. ते पण चांगले लेखक आहेत. मी शेळके मॅडमना विनंती करतोय, हे ज्यांनी लिहिलंय त्यांनी आमच्या सचिवाची जरूर मुलं, कारण त्यांचा युट्यूबसाठी ते काहीतरी बनवायचा प्रयत्न करतायत, जरूर नाव या मुलांचा विचार. ईशान बांबरकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय या बातम्यांसाठी. अनिल मटकर, अनिल मटकर यांच्या स्मरणार्थ विनोद मटकर यांच्याकडून या बातम्यांसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. श्रावणी बावडेकर यांच्याकडून या गाण्यासाठी 100 रुपयाचं असं बहुमोल पारितोषिक आलंय. विकास मटकर यांच्याकडून आराध्य मटकर यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने. आभार. अमोल बांबरकर, अमोल बांबरकर यांच्याकडून सुद्धा या बातम्यांसाठी 50 रुपयाचं पारितोषिक आलंय, तरी त्यांचा स्वीकार करायचा आहे. आणि मी शेळकेबाईंना विनंती करतोय की त्यांनी चार इथे उत्कृष्ट असे परफॉर्मन्स दिले, त्यांच्या मुलांकडून करून घेतले, तरी आम्ही त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सरांचा आणि मॅडमचा सत्कार करणार आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की दोघांनी जरा रंगमंचावरती यायचं आहे. मी वाडीखुर्द श्री गजानन मटकर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे.
आता कोणाचं आहे? कोण?
रेश्मा पियाळकर जवळ असतील तर या.
मटकर वहिनीने. सचिव, कृपया रंगमंचावर यायचं.
खपले आता.
गुरुजींचा सत्कार करा.
खपले. 50 आहेत, कोणाचे देऊ.
सगळे संपले. काढूक पण टाइम नाही, करायला पण जाऊ टाइम.
450 संपले, 100 उरले.
इथे शेळके सर पण आलेले आहेत, त्यांचा पण आपला सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो शेळके सरांना की त्यांनी पण रंगमंचावरती येऊन रंगमंचाची शोभा वाढवायची आहे.
चल भजना. हा, भजनात पण पहिला चौथा काय आणलं माझ्या पॉकेट नाही भेटत रे.
इथे आलं.
माझे नेमकेच खिशात ठेवले होते ते.
रामशे सरांच्या मिसेस आल्या आहेत, त्यांनी पण रंगमंचावरती यायचं आहे. पहिल्यांदा शेळके मॅडमचा सत्कार करते.